गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर आज मी सकाळी सकाळी दिवस उगवायच्या पण आज मी चाललेली आहे. सगळं काम वगैरे आवरले घरची. तर आवाज पण तसंच येते ना सकाळ सकाळी उठल्यासारखं. तर आज मी सकाळी सकाळी चाललेली आहे. तर कुठं, तर आमची विहीर खांदायला सुरुवात केली होती पाठीमागं. खूप दिवस झालं, म्हणजे सात दिवस झाले विहीर खांदायला. मग पाणी किती लागले सगळे असे तसे सांगतात, असं लागले बाबा तसं लागले, मग सगळं खूप टेन्शन असं तसं. म्हणलं चला आज मीच बघून येते पाणी नक्की किती लागले. आणि पाण्याचा उपसा चालू आहे लगेच, कारण का ते क माल उचलण्यासाठी दुस पाणी उपसा लगेच करावा लागतो, म्हणजे मोटरची अरेंजमेंट लगेच करावी लागते बरं का. आणि चला मग जाते. पोकलेन वगैरे आहे, आज त्यांचा शेवटचा दिवस आहे आणि ते पण जाणार आहेत. जाऊया. जवळ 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 विहिरीच्या आलेली आहे मी. चला मग बघूया आता. सगळी माणसं रस्त्याने येताना जाताना ना इथं थांबतात. पोकलेन बघायचं. हा लई उपसा.
आमची विहीर पन्नास फूट खोल आहे आणि सव्वीस फूट लांब आहे. अशी आमची विहीर आहे आणि आमच्या विहिरीला पाणी.
आता मी दाखवणार आहे विहिरीचं पाणी किती आहे. साईडला सोडलंय काढून, तर तेवढं पाणी. काल तर आमचं पहिल्या दिवशी अर्धा तास चाललेलं, दुसऱ्या दिवशी दीड तास चाललेलं. बघूया केवढं चाललं. मुसंडा.
आमच्या विहिरीचं पाणी चालतं तर एवढा फवारा आहे तर छान वाटलं. आणि मी म्हणलं देवपूजेला थोडं पाणी घेऊन जावं विहिरीचं. आणि मग काय थोडी पाण्याबरोबर मस्ती पण केली मी. नवीन पाण्याला पहिल्यांदाच हात लावल्यावर खूप छान वाटलं. प्रेशर पण खूप हाय होतं. आणि मग काय थोडीशी पाण्याबरोबर तर खेळायला मजा नको करायला, आले म्हटल्यानंतर काय. आणि मग असं थोडं विहिरीच्या पाण्याबरोबर पण मस्ती केली. आणि मग झालं घरी जायचा टायमिंग. म्हणलं स्वराज घरी म्हटल्यानंतर असं पटकन आवरावं लागतं.
करा.
आणि ही विहीर आमची असं की आमच्या विहिरीला इकडं दगड हा प्रॉब्लेमच नाही, दगड जास्त लागतच नाही. तुम्हाला दिसते तरी काळी माती दिसते. आणि आम्हाला मांजरी आणि मुरूम लागलेला आहे. खूप प्रयत्न केला दगड लागावा, पण दगड काही जास्त लागला नाही, मुरूमच आणि ठिसूळ ठिसूळ माती म्हणजे मांजरी.
विहिरीच्या पाण्याचं दर्शन अंगावर उडलं थोडं. चला, सूर्यनारायणचं दर्शन झालेलं आहे. जे बाप्पा, एका हाताने पाया पडायचं नसतं, पण ओके, कारण का माझा हात एक मोबाईलला गुंतलेला आहे आणि एक सूर्यनारायणला. शेतातल्या दर्शनामध्ये झाला सकाळ सकाळी हरभऱ्याचा ढाळा. चला, छान आली ढाळे.
धबधब पाण्याचा आवाज कोणाकोणाला आवडतो? मला तर खूप आवडतो. ऐकून घेऊया.
हा, नदीचं पाणी हे. सकाळ सकाळी सूर्यनारायण आणि मस्त नदीचं पाणी, मज्जाच मज्जा. Feel is down. आणि आमचं पाणी चालतं एक ते दीड तास. आवडणं वाटतं <laughs> आठ तास चालायला पाहिजे, पण ओके, I am happy. सकाळ सकाळची तयारी म्हणजे पहिलं दूध काढून आणलं आणि आता सूर्यनारायण.
त्यानंतर मी केली नाश्त्याची तयारी. रोज पोहे खाऊन खूप कंटाळा आला होता, म्हणून आज काहीतरी गोड खायला करायचं म्हणून शिरा बनवत होते. मस्त गावरान गाईच्या तुपातला आणि मस्त असा मी लाल भाजून घेतला. त्यानंतरही दूधही गरम करून घेतला. शिरा आणि थोडंसं दूध म्हणलं तर नाश्त्यामध्ये छान वाटतं. तर असं दूध आणि शिरा दिला होता. जे की जे सी बीच्या ड्रायव्हर आहे त्यांना नाश्ता करून द्यावा लागतो. त्यानंतर हे सारं सगळं दूध म्हशीचं, शेळीचं आणि एक गाईचं दूध.